Hello everyone, I am Bhumika. English in मराठीमध्ये आपले स्वागत आहे. इंग्रजी बोलण्यासाठी रोज बोलली जाणारी इंग्रजी वाक्ये या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मला संगीताची आवड आहे. मला संगीताची आवड आहे. I am fond of music. I am fond of music. मी तिला भेटायला उत्सुक आहे. मी तिला भेटायला उत्सुक आहे. I am curious to meet her. I am curious to meet her. मी अशी तशी नाही. मी अशी तशी नाही. I am not riff raff. I am not riff raff. मी तुला मदत करणार नाही. मी तुला मदत करणार नाही. I will not help you. I will not help you. ती मान्य करणार नाही. ती मान्य करणार नाही. She will not agree. She will not agree. मी तिथे जाणार नाही. मी तिथे जाणार नाही. I will not go there. I will not go there. मी दंड भरणार नाही. मी दंड भरणार नाही. I will not pay the fine. I will not pay the fine.
मी मुंबईला जाणार नाही. मी मुंबईला जाणार नाही. I will not go to Mumbai. I will not go to Mumbai. मी खेळ खेळणार नाही. मी खेळ खेळणार नाही. I will not play games. I will not play games. मी ते काम करणार नाही. मी ते काम करणार नाही. I will not do that work. I will not do that work. मी तुला सांगणार नाही. मी तुला सांगणार नाही. I will not tell you. I will not tell you. माझ्याशी पुन्हा बोलू नकोस. माझ्याशी पुन्हा बोलू नकोस. Don't talk to me again. Don't talk to me again. ते स्वतःपर्यंत ठेव. ते स्वतःपर्यंत ठेव. Keep it up to yourself. Keep it up to yourself. तुझ्याशी बोलणे व्यर्थ आहे. तुझ्याशी बोलणे व्यर्थ आहे. It's useless to talk to you. It's useless to talk to you. तुम्ही काय केले आहे? तुम्ही काय केले आहे? What have you done? What have you done? मला टोमणे देऊ नकोस. मला टोमणे देऊ नकोस.
Don't taunt me. Don't taunt me. मी तोट्यात होतो. मी तोट्यात होतो. I was at a loss. I was at a loss. मला चिकटू नकोस. मला चिकटू नकोस. Don't cling to me. Don't cling to me. मी आधीच केले आहे. मी आधीच केले आहे. I have done it already. I have done it already. असे काही नाही. असे काही नाही. No, nothing like that. No, nothing like that. ते कसे घडले? ते कसे घडले? How did it happen? How did it happen? वाक्ये समजले असतील तर लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने असेच व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत टेक केअर.